नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर आज आपण बघणार आहोत की आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी 17 जुलै रोजी आहे. तर या दिवसापासून चातुर्मासास प्रारंभ होतो हे तुम्हाला माहीत असेलच. तर या दिवशी किंवा या दिवसापासून देवशयनी एकादशी आषाढीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास असतो. तर या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये महिलांनी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि त्या सेवा केल्यामुळे आपल्याला कोणकोणता फायदा होणार आहे तर ते आपण बघूया. तर या चातुर्मासामध्ये भगवान महाविष्णू क्षीरसागरात 4 महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी असेही म्हटले जाते. तर या दिवशी काय करायचे आहे की सर्व सेवेकरांनी उपवास करायचा आहे व आपल्या सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी दिलेला भगवान श्री श्री पांडुरंगांचा दिव्य मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. या दिवसापासून 4 महिने गोपद्म व्रत करायचे आहे. गोपद्म व्रत म्हणजे गोपद्म 33 गोपद्मे असतात, तर ती रांगोळीने आपल्या देवघरासमोर काढायची आहेत. गोपद्मांचा साचा आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये भेटून जातो, त्यामुळे तिथून तुम्ही घेऊन येऊ शकतात. तर 4 महिने हा तुम्ही हे व्रत तुम्ही करू शकतात गोपद्म व्रताचे. तर हे व्रत कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे आणि आपले सर्व सकाळचे कार्यक्रम, स्नानादी कार्यक्रम आटोपून आपल्या कुलदैवतांची व श्री विष्णूंची पूजा करावायची आहे. विष्णू सहस्रनाम, रामरक्षा, गीतेचा 15वा अध्याय व गीतेची 18 नावे पठण करायची आहे. उपवास करावा. उपवास म्हणजे काय? तर उपवास म्हणजे मनाने परमेश्वराजवळ निवास करणे होय. भगवान विष्णूंना 1000 किंवा 108 तुळशीपत्रे व्हावे. पुण्यप्राप्तीबरोबर शरीरातील इंद्रियांनाही विश्रांती मिळावी म्हणून हा उपवासाचा मूळ हेतू आहे. तर श्री विष्णूंचा चक्र, गदा, कमळ व पायाजवळ लक्ष्मी असा मंचकावर निजलेला फोटो जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही प्रार्थना करा आणि त्या प्रार्थनेमध्ये सुप्ते जगन्नाथे जगस्तूपा भवेदीद विबुद्धे त्वयि बुद्धेत तत्सर्व सचराचरम या मंत्राचे 108 वेळा पठण करा. तर चातुर्मासमध्ये म्हणजे 4 महिन्यांमध्ये कोणते व्रत करायचे आहे? तर अश्वत्थ म्हणजे पिंपळ आणि तुळस यांची पूजा, सेवा, प्रदक्षिणा, दीपदान, भगवान विष्णूच्या स्तोत्रांचे मंत्रांचे पठण, विष्णू सहस्रनाम, गीता पठण, भागवत विष्णू पुराण श्रवण आणि पठण करावे. तर शयन व्रत म्हणजे काय? तर शेषशय्येवर असलेल्या श्री वत्स चिन्हांकित 4 भुजांनी युक्त आणि लक्ष्मीसहित विराजमान झालेल्या नारायणांची पूजा दिवसभर मौन करावायचे आहे. चंद्रोदयानंतर अर्घ्य देऊन भोजन करायचे आहे. या व्रताने घरातील संकट टळते व अखंड सौभाग्य सुख मिळते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.